नमस्कार, येवला न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे, येवला बाजार समितीत भरला अश्वचा सर्वात मोठा बाजार, देशभरातून आले अश्व खरेदी विक्रीला. नाशिकच्या येवला शहरात दरवर्षी दसऱ्यापूर्वी येणाऱ्या पहिल्या मंगळवारी बाजाराच्या दिवशी अश्वाची मोठी बाजार भरतो. या ठिकाणी महाराष्ट्रातूनच नव्हे तर परराज्यातील उमेद अश्वाची खरेदी विक्री होत असते. नाशिक जिल्ह्यातील येवला शहराचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांच्या काळापासून सुमारे 350 वर्षापासून येवला शहरात घोड्यांचा बाजार सुरू झाला. रघुजी बाबा यांच्याकडे मोठे घोडदळ असल्याने अनेक ठिकाणचे अश्व घोडे व्यापारी या ठिकाणी परत प्रांतातून अश्व खरेदी विक्रीसाठी येत असे. तीच परंपरा आजही इथे सुरू असून दरवर्षी दर मंगळवारी येथे घोड्यांचा बाजार भरत असला तरी नवरात्रात दसऱ्याच्या अगोदर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी येथे देशभरातून अश्व व्यापारी, अश्वप्रेमी यांची येथे गर्दी होत असते. मारवाड, सिंधी, पंजाबी, काठियावाड, तामिळनाडू, गुजराती, कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश तसेच माथेरान यासह देश देशी अश्व व तुट्टू यांची रेलचेल येथे होत असते. 10,000पासून ते लाखो रुपयांच्या पुढे या अश्वाची किमतीची बोली येथे लागत असते आणि अश्वप्रेमी पसंत पडलेल्या अश्वाला तेवढी किंमत देऊन त्यांची खरेदी करत असतो.
अरे जाय ना घरी बाबा.
काही नाही, काही ना.
खरेदी करण्यासाठी येवला बाजारात आलेलो आहोत. नवरात्रीनिमित्त नवरात्रीच्या सर्व येवला मार्केटमधील व्यापाऱ्यांना आणि ग्राहकांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा देतो. मात्रांमधनं घोडे खरेदी करायला आलो. ह्या घोडा बाजारला एक शेकडो वर्षाची जुनी परंपरा आहे. राजे गुरुजी बाबा यांची एक शेकडो वर्षापूर्वीची परंपरा आहे. आम्ही अनेक वर्ष या घोडा बाजारात येतो, घोडे खरेदी करतो. मारवाड, पंजाब, काठेवाड, सिंधी, चांगल्या नसलचे घोडे इथे येतात. शेतकरी घोडे आणतात, शेतकरी त्यांचे घोडे विकून इथनं नवीन घोडे खरेदी करतात. इथं हजारो करोडो रुपयाची उलाढाल होते, लाखो रुपयाची एक, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी ती एक चालना आहे आणि आम्हाला मात्रंकरांना व्यापारासाठी जे घोडे घेऊन जातात त्यांच्यासाठी पण एक चांगली संधी उपलब्ध होते आणि चांगल्या प्रकारे बाजार भरतो, चांगलं नियोजन होतं. त्याबद्दल बाजार कमिटीचे आपल्या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. 1.5-2 लाख रुपयाचा घोडा इथे विकायला आणतात. बार्गेनिंग करून लाख सव्वा लाख रुपयापर्यंत घोडा आम्ही खरेदी करतो आणि तो मात्रांमध्ये पर्यटकांना वाहतुकीसाठी घेऊन जातो. चांगल्या नसलचा छोटे घोडे घेतात आणि त्यांना स्वतःच्या शेतात चांगल्या प्रकारे खाणंपिणं देऊन चांगले वाढवतात, जेणेकरून ती घोड्याला चांगलं सांभाळून विकतात. त्यांनाही दोन पैशाची उदरनिर्वाहासाठी वाढून पैसे भेटतात. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी हा बाजार खूप चांगला आहे.
ओके.
हैदराबाद से पूरे जितने ठहरे हम लोग हैदराबाद से घोड़ा लेने हर साल को साल आते, जतरा भरती है यहाँ पर और ये मेला एक नंबर है, एक नंबर मेला। और बच्चा घोड़ा, बड़ा घोड़ा और बच्चा घोड़ा सब मिलता है यहाँ पे, टट्टू। और जो सो यहाँ से जो खरीदते जाते हैं, साले साल आते हैं हम लोग, इन्हों भी आते हैं हमारे।
छोटा जो अपना भीमतड़ी बोलते हैं इसको, गौरान बोलते हैं आपके पास, टट्टू वगैरह भी अच्छे मिलते हैं इधर, कलरफुल माल मिलता है, वैरायटी अच्छी आती है।
कौन कौन सी जाति के घोड़े आते हैं यहाँ पे?
यहाँ पे आपको सारी जाति मिलेंगी, मारवाड़, काठेवाड़, सिंधी, सारे मिक्स आते हैं इधर। सब जगह का माल आता है आपका, गुजरात से आता है।
आपने कौन सा खरीदी किया अभी?
अभी हम लोग दो मारवाड़ में लिए बच्चे।
अच्छा.
और अच्छा बच्चों का कलेक्शन भी बहुत अच्छा आता है। गुजरात के आपके जो व्यापारी आते हैं, मुन्ना भाई, यूसुफ भाई, ये लोग भी अच्छे लेकर आते हैं।